याच ठिकाणी 2 ऑगस्ट रोजी दरड कोसळली होती आणि दरड कोसळल्यानंतर या ठिकाणी ST महामंडळाचं जे वाहतूक होती ती बंद करणार होते शासनाच्या वतीने, परंतु या ठिकाणी एका कॉन्ट्रॅक्टरला बांधकाम विभागाने ठेका दिल्यानंतर या ठिकाणी स्लो गतीने काम चालू आहे. तर 1 तारखेला 15 दिवसावरती हे काम परिपूर्ण व्हावं अशी भाविकांची अपेक्षा आहे. आता आपल्यासोबत काही मुंबईवरून आलेले भाविक आहेत, त्यांना विचारून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे. आप कहाँ से आए हो?
हम लोग मुंबई से आए हैं, यहाँ पे पूरा ग्रुप में आए हैं। हम लोग पूरा बस करके आए यहाँ से, और यहाँ से लोकल जो आदमी है यहाँ के बहुत ज़्यादा मांग रहा है, कुछ भी पैसा मांग रहा है, क्योंकि यहाँ ST की बस बंद हो गई है और अभी 1 तारीख से यहाँ नवरात्र कुछ चालू होने वाला है, तो और लोग भी कहीं लाखों की संख्या में वहाँ से आएंगे, तो सबको बहुत तकलीफ पड़ेगी। तो रिक्वेस्ट है भाई शासन को कि यहाँ हो सके उतना जल्दी रोड बना दे।
आता भाविकांचं सुद्धा म्हणणं आहे की लवकरात लवकर रस्त्याचं काम व्हावं आणि आपल्याला जे प्रवाशांची जी लूट होते तर स्थानिक वाहतूकदारांकडून ती लूट थांबवावी आणि शासनाने म्हणजे जे बांधकाम विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याच्याकडे लक्ष देऊन त्वरित रस्ता सुधारावा एवढीच मागणी होत आहे. शामराव सोनवणे, वणी.